राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून अजित पवार यांनी फूट पाडल्यानंतर शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडणूक आयोगानं तुतारी हे चिन्ह दिले. या तुतारी चिन्हाचे अनावरण किल्ले रायगडावर शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आले. यावेळी राज सदरेवर तुतारी फुंकली आणि एकच आवाज घुमला. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये उभी फूट पडल्यानंतर याच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर अजित पवार यांनी दावा सांगून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि पक्षाचे घड्याळ असलेले चिन्ह ताब्यात घेतले. यानंतर शरद पवार यांनी स्वतंत्र पक्षाच्या नावाची घोषणा करत निवडणूक आयोगाला तीन चिन्हांचा प्रस्ताव सादर केला. मात्र ही तिन्ही चिन्ह निवडणूक आयोगानं नाकारली होती. मात्र अखेर न्यायालयाने निवडणूक आयोगाला चिन्ह देण्याचा आदेश दिला. त्याप्रमाणे तुतारी वाजवणारा पुरुष हे चिन्ह शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला निवडणूक आयोगाकडून देण्यात आलं. या चिन्हाचे अनावरण आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या किल्ले रायगडावर प्रमुख पदाधिकारी, खासदार, आमदार, जिल्हाप्रमुख यांच्या उपस्थितीत करण्यात आले. किल्ले रायगडावर राजसदरेसमोर तुतारीचे या पक्षचिन्हाचे अनावरण खासदार शरदचंद्र पवार यांच्या उपस्थितीत करण्यात आले. यावेळी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार अमोल कोल्हे, खासदार सुप्रियाताई सुळे, खासदार फौजिया खान, माजी मंत्री राजेश टोपे, आमदार वंदना चव्हाण, आमदार सुमन पाटील, आमदार प्रसाद तनपुरे, आमदार जितेंद्र आव्हाड, माजी आमदार अनिल तटकरे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी शरद पवार यांनी देशात सध्या केविलवाणी स्थिती असून सर्वसामान्य माणूस हतबल झाला आहे. सत्ताधाऱ्यांकडून सत्तेचा वापर सर्वसामान्यांच्या हितासाठी वापरला जात नाही. यामुळे हा एक संघर्ष आहे. या संघर्षासाठी आणि सामान्य माणसाचा आत्मविश्वास वाढवण्यासाठी, जनतेचे राज्य निर्माण करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्ष सक्षमपणे काम करेल, अशी ग्वाही दिली. AJ24 तास न्यूजसाठी प्रतिनिधी मिलिंद माने, महाड.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या AJ24 तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.